नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, topper career academy या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी prashant gaikwad sir तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे, जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अष्टप्रधान मंडळ बघितलं, तसंच आज आपण बघणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जे गादीवर आले आणि ज्यांनी पुण्याला राजधानी बनवली अशा पेशव्यांचा परीक्षेच्या अनुषंगाने महत्वाचा क्रम, फक्त एक्झाम ओरिएंटेड आहे, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता ह्याच्या पेशव्यांचा क्रम बघण्या अगोदर शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कशी केली हे पण बघणं गरजेचं आणि ती वंशावळ सुद्धा बघणं गरजेचं. तर पहिल्यांदा छत्रपती, आता छत्रपती शिवाजी महाराजांपासूनच आपण बघूया. अगोदर बघायचंच झालं तर मालोजी राजापासून आपण बघू शकतो, पण एक्झाम ओरिएंटेड फक्त आपण चालूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची गादी बनवली. स्वराज्याची गादी म्हणजे राज्याभिषेक करून घेतला सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. त्याच्यानंतर सोळाशे ऐंशी मध्ये शिवाजी महाराजांचं निधन झालं रायगडावर आणि मग गादीवर कोण आलं तर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांना धर्मवीर अशी पदवी दिली जाते. छत्रपती संभाजी महाराज हे गादीवर आले. त्याच्यानंतर संभाजी महाराजांना वढू बुद्रुक या ठिकाणी पकडण्यात आलं संगमेश्वरावर, तिथं संभाजी महाराजांचं निधन झालं. त्याच्यानंतर गादीवर कोण आलं तर छत्रपती राजाराम महाराज, जे शिवाजी महाराजांचाच लहान मुलगा. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर राजाराम महाराज अल्पायुषीच ठरले. मग राजारामांची पत्नी गादीवर आली, त्यांचं नाव होतं महाराणी ताराबाई. या ताराबाई गादीवर आल्या. या ताराबाई बद्दल औरंगजेबाचं त्यावेळेचं स्टेटमेंट आहे की माझं नशीब अशी मला एकच महिला माझी प्रतिस्पर्धी म्हणून जाणवली, जर मराठ्यांच्या अशा शंभर बायका असत्या तर हजार औरंगजेब कापून खाल्ले असते, असं औरंगजेबाचं निधनापूर्वीचं स्टेटमेंट आहे. कोणासाठी तर महाराणी ताराबाई यांच्यासाठी. ज्या ताराबाई या कन्या आहेत कुणाच्या तर स्वराज्याचे सेनापती हंबीरराव मोहिते त्यांची कन्या ही ताराबाईची राजाराम महाराजांबरोबर विवाहबद्ध झाली. राजारामांनंतर गादीवर आल्या ताराबाई. आता ज्यावेळी ताराबाई गादीवर आल्या त्यावेळी यादवी सुरू झाली. कुणाबरोबर तर छत्रपती संभाजी महाराजांचा मुलगा शाहूराजे हे दिल्लीच्या कैदेत त्यांना सोडण्यात आलं आणि शाहू महाराज डायरेक्ट महाराष्ट्रात आले आणि महाराष्ट्रात येऊन ताराबाईंना सांगितलं की खऱ्या गादीचा वारसदार मी आहे आणि मग दोघांमध्ये यादवी सुरू झाली. मग शाहू महाराज आणि या ताराबाई या हे दोन पक्ष बनले मराठ्यांचे आणि मग शाहू महाराजांच्या पक्षाच्या बाजूने त्यावेळी खंबीरपणे कोण उभं राहिलं तर शाहू महाराजांचे विश्वासू अं, बाळाजी विश्वनाथ. विश्वनाथ हे नाव लक्षात ठेवा, बाळाजी विश्वनाथ हे शाहू महाराजांच्या पक्षाच्या बाजूने उभे राहिले आणि मग या दोघांमध्ये वारण्याचा तह झाला आणि त्या तहानुसार या शाहू महाराजांनी सातारला आपली गादी बनवली आणि ताराबाईंनी आपली गादी कोल्हापूरला बनवली.
मग ज्यावेळी शाहू महाराज महाराष्ट्रात आलेले त्यावेळी खंबीरपणे साथ होती बाळाजी विश्वनाथ यांची. म्हणून शाहू महाराजांनी पहिल्यांदा पेशवाईची वस्त्रे कोणाला दिली तर ती दिली बाळाजी विश्वनाथला. म्हणजे पेशवाईची सुरुवात कधीपासून झाली तर सतराशे तेरा टू अठराशे अठरा असा पेशवाईचा काळ आहे. सतराशे तेरा टू अठराशे अठरा. मग पहिला पेशवा कोण तर बाळाजी विश्वनाथ. आता बाळाजी विश्वनाथानंतर पदावर कोण आलं तर बाज की नजर चीती की चाल और बाजीराव की तलवार पे संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकती है, असं वयाच्या सोळाव्या वर्षीपासून ठामपणे म्हणणारा, ज्यांना दिल्लीच्या गादीवर पेशव्यांचा भगवा फडकवण्याचं स्वप्न पाहिलं असा पेशवा म्हणजे बाजीराव. बाजीराव पेशवा हा आला बाळाजी विश्वनाथच्या नंतर गादीवर. बाजीराव पेशवाच्या सगळ्याच्या सगळ्या लढाया निर्णायक मारल्या, पण आपलं दुर्दैव बाजीराव पेशवा आपल्याला समजला बाजीराव मस्तानी या सिनेमामुळे, म्हणजे मस्तानीमुळे थोडा मलिन झाला आणि निधन कुठं झाले तर बाजीराव पेशव्याची समाधी रावरखेड्याला. आणि हे रावरखेडा कुठं आहे तर मध्य प्रदेशमध्ये. मग पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ, त्याच्यानंतर बाळाजी विश्वनाथचा मुलगा बाजीराव पेशवा. तसे बाळाजी विश्वनाथला दोन मुलं, एक आहे बाजीराव पेशवा, एक आहे चिमाजीअप्पा. ते चिमाजीअप्पाचा मुलगा नंतर ज्यावेळी पानिपतचं तिसरं युद्ध होतं त्यावेळी त्या तिसऱ्या युद्धात निर्णायक व्यक्ती कोण आहे तर तो त्या चिमाजी अप्पाचा मुलगा आहे. आता इथं पहिला पेशवा तर बाळाजी विश्वनाथ, त्याच्यानंतर पदावर बाजीराव पेशवा, बाजीराव पेशव्यांच्या नंतर पदावर कोण आलं तर नानासाहेब पेशवा. नानासाहेब पेशवा हा बाजीराव पेशव्याच्या नंतर पदावर आला. नानासाहेब पेशव्याच्या नंतर पदावर कोण आलं तर माधवराव पेशवा. नानासाहेब पेशव्यानंतर आलाय माधवराव पेशवा. त्याच्यानंतर पुढे आलाय हा प्रश्न महत्वाचा, नारायणराव पेशवा. पाचवा पेशवा सांगा, हा paper ला पडलेला प्रश्न होता. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा नारायणराव पेशवा. त्याच्यानंतर पुढे कोण आलं तर सवाई माधवराव, सवाई माधवराव पेशवा. आणि मग ह्याच्यानंतर पदावर कोण आलं तर दुसरा बाजीराव पेशवा. दुसरा बाजीराव पेशवा ज्याच्या काळात इंग्रज मराठा अठराशे दोन मध्ये एक युद्ध झालं, त्या अठराशे दोनच्या युद्धात ज्याला वसईचा तह म्हणतो त्याबद्दल ग्रँट डफने एक स्टेटमेंट केले की स्वतःच्या देहाचं संरक्षण करण्यासाठी स्वराज्याची होळी करणारा पेशवा कोण तर हा दुसरा बाजीराव पेशवा. अठराशे दोन मध्ये वसईचा तह, तैनाती फौजेचा स्वीकार आणि अठराशे अठरा मध्ये पेशवाईचा अंत, peshvai संपली. सतराशे तेरा ला सुरू झालेली अठराशे अठरा ला संपली. हा सात जणांचा क्रम आहे, एक्झाम ओरिएंटेड खूप जास्त महत्वाचा. दुसरा बाजीराव पेशव्याबद्दल असं म्हणलं जातं की स्वराज्याची होळी करणारा पेशवा, म्हणजे स्वराज्यात peshvai लयाला चाललेली असताना सुद्धा अठराशे अठरा नंतर अगोदर या दुसऱ्या बाजीराव पेशव्याची पाच लग्न, पाच लग्न आणि अठराशे अठरा नंतर पुन्हा सहा केले ते, असे सहा पाच अठरा लग्न ते दुसऱ्या बाजीराव पेशव्याची. म्हणजे रयतेशी घेणं देणं नसणारा पेशवा, रयतेपासून तुटलेला पेशवा, ज्याला फक्त स्वतःच घेणं देणं होतं, त्याच्यामुळे ह्याच्या काळात पेशवाईचा अंत झाला. पुण्यावरचा शनी पुण्यातला जो शनिवार वाडा आहे त्या शनिवार वाड्यावरचा पेशव्यांचा भगवा झेंडा अठराशे अठरा मध्ये बाळाजी पंत नातूकडनं उतरवण्यात आला आणि तिथं इंग्रजांचा युनियन जॅक चढला. जो शनिवार वाडा बांधला या रावनं, बाजीराव पेशवा, ज्याचं टोपण नाव आहे राव, हे राव नावाची कादंबरी आहे बघा नासई इनामदारची, त्या नासई इनामदारच्या कादंबरीमध्ये बाजीराव पेशवा अजून खुलून सांगितलेला आहे. तर हा क्रम आहे पेशवाईचा. अगोदर आपण क्रम बघितलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाचा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, खूप महत्वाची माहिती आहे, पुढे शेअर करायला विसरू नका. Thank you.